हा, एक साईड उद्या, एक साईड एका रात्रीत एक साईड करतील पूर्ण.
पूर्ण होईल. म्हणजे तुम्ही कोणाशी बोलले?
तुम्ही करणार.
हे जो रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे ना, गेडाम गेडाम.
कोण इंजिनियर? मॅडम 10 वेळेला बोलतो आता तुम्ही पण. हा बघा, आम्ही तुम्हाला कोणाला दोष देत नाही
नाही, मी आजच माझ्यासमोर सांगितले ना.
साहेब, मेन ठेकेदार कोण आहे?
साहेब, तसं नाही, आम्ही कोणाला दोष देत नाही.
मेन ठेकेदार कोण आहे?
आम्हाला आलेला अनुभव आहे.
कसं असतं, आमच्या आलेले अनुभव म्हणून आम्ही बोलतो.
आपण कंपनीचे प्रतिनिधी, तुम्ही येऊन का करत नाही? काय लावतो लोकांनी?
मंत्रालयात तिकडे गेले.
अरे पळवाटा करता आम्ही 2 महिने झाले पावसात होतो, मारताय गाडी सगळी.
साहेब, NHAIच्या हायवेच्या कामाचे ठेकेदार मंत्रालयात नाही बोलवले जात, कोण बोलवतो साहेब? आम्हाला तुम्ही कशाला पुढे बांधताय?
तिकडे काय भानगड काय ते स्त्री मुलगी वाटतं, तर त्यांनी मिटिंग ठेवलेली आज मंत्रालयात बोलावलं.
हा, हायवे संदर्भात,
त्यांनी
हायवे संदर्भात ते सांगा आम्हाला, म्हणजे मग आम्ही तसं त्यांना पण फॉलो, इथं लोक आहेत त्यांची पण आहे, आपण त्यांना पण सांगू ना फॉलोअप घ्या म्हणून.
हा हायवे, आता हायवे संदर्भात त्याच्यात काय इश्यू आहे ते पण सांगतो मी तुम्हाला. ज्या लोकांचे जमिनीचे पैसे नाही भेटलेले, काही लोकांचे काही अडचणी आहेत जमिनीच्या बाबतीत, त्या बाबतीत आज मिटिंग ठेवलेली आहे, मला एवढं माहिती.
पण राज्यात ह्या रोडचा काही संबंध नाही.
बरं ऐका ना, बरं आता ते असू द्या, असू
म्हणजे मुनगंटीवार का आम्ही पण
टेक्निकली
माहिती मिळेल.
संपर्क
सांगतोय आपल्याला गुंडाळतात ते असं नको व्हायला, असं म्हणतो.
ऐका ना, मीटिंगची माहिती मिळेल, त्याचा नाही विषय.
हा,
करतो.
विषय काय ऐका, तो पलीकडचा जो आहे त्यांनी सांगितलं ना उद्या रात्री बनवणार आहे, उद्या रात्रभरात.
गुंडाळू नये त्यांनी. नाही, आमचा विश्वास आहे तुमच्यावर पण आणि त्यांच्यावर पण, तो पाळा
नाही नाही, उद्या रात्री होईल का?
नाही पण हो.
आणि तो गेडा मला की उद्या सकाळी मला भेटायचं.
हे बघा, जर पावसामुळे फक्त जर प्रॉब्लेम आला तर एक दिवस वाढ, बाकी मग ते म्हणले मी उद्या रात्री जर पाऊस नाही झाला तर पूर्णच करतो.
नाही नाही, तुम्ही लावणार काय?
परवा पूर्ण का नाही गेला तो?
एक मिनिट, तेवढा
परवा तिथे मशीन दिली. ऐका ऐका ऐका, परवा तिथे मशीन होती कॉन्क्रीटची.
गाड्या इकडे बंद केलेली ना,
इकडून संपूर्ण रोड हा बंद.
तसंच करून घ्यायला पाहिजे
हा हा हा, तेव्हा पूर्ण का नाही गेला तेव्हा तो?
ऐका ऐका, मग त्यावेळेला तो पूर्ण
पूर्ण करायचं ना.
पाऊस आला ना मध्ये, नंतर कॅरी बॅग टाकले नाही का त्याच्यावर?
कुठे आला पाऊस? हो, पण नंतर पुढं
बघितलं
तुम्ही काय
दुसरं
असेल ना तुम्ही.
हो, काही ठराविक लोकांसाठीच करताय काय का पब्लिकसाठी करताय ही कामं?
नाही नाही,
हा, काय मोजक्यात 50 मीटर करून देताय, सोडले काय?
काय 50 मीटर रस्ता तुम्ही तिथे केला कॉन्क्रीटचा.
हा, साठ आमची इच्छा आहे, आम्ही रस्त्यावर उतरलो, लक्ष ठेवा.
सगळं करायचंच आहे आम्हाला, सगळं करायचंच आहे आम्हाला.
ऐका ना, ऐका बरं, आता उद्याचा दिवस द्या ना, सांगितलं ना उद्या संध्याकाळी ते बनवणार आहेत ना, तर उद्या संध्याकाळी नाही बनलं तर
आता जाऊ 4 दिवसात उघडणार आहे तो, आता सुरुवात झाली निघायला.
म्हणजे उद्या तिकडचा
मी स्वतः आणतो त्याला.
हा, नाही नाही नाही,
आणि इकडचं कधी होईल ते पण सांगा.
ऐका ना, ऐका, उद्याचं एक तर कंप्लीट होऊ द्या.
नाही आपलं पावसाच्या याच्यानुसार आपण एका रात्रीत करू शकतो पूर्ण, काय अडचण
बरं ठीक आहे,
दोन्ही
नाही. नाही नाही,
करणार कसं आहे?
एक साईड करा चालेल.
एक साईड दुसरी साईडला एक दिवस पाऊस आला समजा तर 2 दिवसानंतर
काय टाकणार? खडी टाकणार, माती टाकणार, पक्का व्हायला पाहिजे.
नाही नाही नाही,
DLC पूर्ण सिमेंट टाकतोय ते जसं आहे ना.
ते पक्का नाही झाला तर तुम्हाला आम्ही तिथं तसला सिमेंट तुमच्या तोंडाला फासू, सोडणार ना आम्ही. आता आमच्या संयम
नाही, कसं आहे,
आता आमच्या संस्थेच्या
सुटलाय.
पब्लिकला त्रास देऊ नका,
पलीकडे झाला साहेब.
तुम्ही पाणी लावतायत, परत दुसऱ्या दिवशी खड्डे पडतायत, लोकांच्या जीवाशी खेळताय का तुम्ही?
पब्लिक तुम्हाला सहकार्य करते. याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही पब्लिकला गुंडाळता.
नाही, ऐका
पक्का काम व्हायला पाहिजे साहेब. काय काय अहो, किती लोकांच्या जीवाशी,
आमचा रस्ता आहे, आम्हाला पूर्ण करायचा.
आहे ना,
किती लोकांच्या जीव गेले, किती
दुसरी गोष्ट
जसं आहे ना तसंच
लोक अपघातात दूर झाले.
ऐका काम केल्यानंतर पाणी जाण्यासाठी यांनी तिथं जे ठेवलं पाहिजे, तर पाणी जात नाही, रोडवर पाणी येतं पण खड्डे पडतायत.
आणि ते परत उंबळतं, कॉन्क्रीट उंबळतं परत पाणी.
ठीक आहे, ते बघतो ना मी स्वतः, उद्या बोलून घेतो सकाळी. उद्या संध्याकाळी काम करणार आहेत ना, उद्या सकाळी गेडामला ऑफिसला बोलवतो.
पूर्ण
सकाळी 10 वाजता ऑफिसला बोलव, मी चर्चा करतो आणि त्यांना घेऊन येतो.
मग तो 4 दिवस सुटतात.
मी ऐका ना, उद्या मी गेडाम सकाळी बोलावतो, उद्या संध्याकाळी काम करणार आहेत ना, उद्या सकाळी 10:30-11 वाजता ऑफिसला बोलाव माझ्या. मग मी स्वतः पाहणी करून बघतो कसा बनवणार आणि कसा नाही. पण पावसाला एक्सक्यूज नाही बरं का.
येऊ ना आपण पण जाऊ.
नाही नाही, अगोदर सांगतोय मी,
हो ना, गेड्डा आम्हाला पण बघू द्या.
पावसामुळे तेवढं सहकार्य करा.
हो गेड्डा कोणी आम्हाला बघू द्या
पावसाला
फक्त पाऊस
ना.
एक्सक्यूज नाही,
असला ना, पाऊस असला एखाद दिवस ऍडजस्ट
साहेब पण आता याच्यात एक शंका अशी आहे, ऐका ना साहेब, हा जो रस्ता करणार आहे ते गटारा लावून करणार काय?
नैसर्गिकला पर्याय नाही, आधीच सांगतोय. आणि उद्या रात्री मी स्वतः बंदोबस्त नेमतो आणि
गटारा मध्ये करणार पूर्ण गटारा नाही तर तुम्ही मध्ये गटारा जवळ ठेवाल
हो, गटारापर्यंत गटार बोलतो. पण एकदाच पूर्ण होत नसतो बरं का.
ते माहिती आम्हाला.
एक साईड करता आणि तुम्ही म्हणता ही का सोडली, लगेच असं नका विचारू, त्याला 2-3 दिवस लागतात दुसरी साईड करायला.
अहो पण मी काय म्हणतो, तसं नाही बघ, ते करा, ते करा, करा असं म्हणतो.
आमचं म्हणणं काय, गटारापासून करा तुम्ही.
पण ते करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, पाणी त्याच्या सोडायचं जे होल असतात ना ते दबून जातील, तिथं त्याला परत खड्डे सोडावंच लागणार आहे पाण्यासाठी.
साहेब, गटाराच्या कॉन्क्रीटला जे पाईप आहेत त्याला होल आहेत ना,
अरे ब्रेकर लावा ना, होल काढा त्याला.
नाही, बनवताना हो, बनवताना ब्रेकर मारायची गरज नाही, बनवताना आपण ते पूर्ण बनवू, पण त्याला आहे ना मध्ये होल सोडावंच लागणार.
पाईपाला होल आहेत ना साहेब, आपल्या गटारामध्ये.
मुंबई गोवा महामार्गावर कोलाड चौकात रस्त्याची दुर्व्यवस्था. आंबेवाडी ग्रामस्थ उतरले रस्त्यावर. प्रवासी वर्गांच्या जीवाशी खेळू नका, ग्रामस्थांनी दिला इशारा. मुंबई गोवा महामार्गावर निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत कोलाड आंबेवाडी ग्रामस्थ आक्रमक. प्रवाशांच्या जीवाशी खेळू नका, अधिक आता आमचा अंत पाहू नका. निकृष्ट दर्जाच्या कामात वेळीच सुधारणा करा. आधी दोन्ही बाजूकडील सर्व्हिस नव्याने करा. अर्धवट कामांची दुरुस्ती करावी. मनमानी पद्धतीने कामे सुरू आहेत, यावर कोणाचे वरद हस्त आहे का? तर पडलेल्या खड्ड्यांची तसेच जागोजागी साचून राहत असलेल्या पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावा. नव्याने बांधण्यात आलेल्या RCC गटारांना भगदाडे पडले आहेत, तर केलेल्या खराब कामांमुळे वाढते अपघात आणि होत असलेली वाहतूक कोंडी तसेच प्रवाशांची हेळसांड याला जबाबदार कोण, अशा प्रश्नांसाठी आंबेवाडी कोलाड ग्रामस्थ यांनी गुरुवारी 11 जुलै रोजी रस्त्यावर उतरून ठेकेदार यांच्या विरोधी आंदोलन छेडत येत्या 2 दिवसात दोन्ही बाजूकडील सर्व्हिस रोडचे काम पूर्ण करावे अशी मागणी करत संबंधित ठेकेदार याला ग्रामस्थांनी इशारा दिला आहे.
प्रशासनाकडे आम्ही विनंती केली, पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला सहकार्य केलं, परंतु ठेकेदार आता आम्ही आज तिसऱ्या वेळेलाही नंतर आम्ही पर्याय शोधून आम्ही याच्यावरचा पर्याय त्याला आम्हाला द्यायचा आहे. जर काय त्यांनी उद्या काम केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने उद्या कायदा हातात घ्यायची वेळ आली तरी आम्ही कायदा हातात घेऊ. प्रशासनाला ही आमची एक लास्टची विनंती आहे.
कल्याण टोलच्या वतीनं ह्या सगळ्या कामाचा जो आढावा घेतल्याप्रमाणे जर असा विचार केला तर सर्व्हिस रोडचं काम हे उद्या संध्याकाळी चालू करण्याचा प्रयत्न करतोय. जर पाऊस नसेल तर, किंवा एखाद दिवस मागं पुढे होऊ शकतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.